मुस्लिम वेलफेअर असोसिएशनची शेख सलीम सर यांचा जीडी इंग्लिश स्कूल, पाथरी येथे 22 एप्रिल 2025 रोजी स्नेहभेट देण्यात आली. नामदार सलीम सारंग साहेब यांचे शेख सलीम सर व मित्रपरिवारांतर्फे फटाक्यांची आतिषबाजी करत जोरदार स्वागत करण्यात आले. या भेटीसाठी नामदार सारंग साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष मुस्लिम वेलफेअर असोसिएशन तथा संचालक मौलाना आझाद अल्पसंख्याक महामंडळ व उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात शेख सलीम सर यांना जिल्हाध्यक्ष युवक म्हणून मुस्लिम वेलफेअर असोसिएशनवर नियुक्ती देण्यात आली. नामदार सलीम सारंग साहेब यांच्या शुभ हस्ते शेख सलीम सरांना नियुक्तीपत्र देऊन शुभेच्छा देण्यात आली. पाथरी येथील गोल्डन ड्रीम जीडी इंग्लिश स्कूलचे संस्थापक अध्यक्ष शेख सलीम सर यांना हा नियुक्तीपत्र देण्यात आले. GD English School and Junior College, Art, Commerce, Science या शेख सलीम सर यांच्या संस्थेच्या सदिच्छा भेटीदरम्यान शैक्षणिक तसेच सामाजिक विषयावर सविस्तर चर्चा झाली. शिक्षणाच्या माध्यमातून समाजात सकारात्मक परिवर्तन घडवून आणल्यावर भर दिल्याचे सांगितले. समाजातील तरुणांनी उच्च शिक्षणाच्या माध्यमातून स्वतःला सक्षम करत नेतृत्वात सहभागी व्हावं, असा विचार त्यांनी यावेळी मांडला. नामदार सलीम सारंग साहेब यांचा जीडी इंग्लिश स्कूलचे संस्थापक अध्यक्ष शेख सलीम सर व मित्रपरिवारांतर्फे सत्कार करण्यात आला, तर आलेल्या मान्यवरांचे शेख सलीम सर यांनी सत्कार केले. शेख सलीम सर यांची जिल्हाध्यक्ष युवक म्हणून नियुक्ती मुस्लिम वेलफेअर असोसिएशनवर नियुक्ती करण्यात आल्याने संस्थेच्या वतीने व मित्रपरिवारांतर्फे शेख सलीम सरांचा सत्कार करण्यात आला, जे सरांनी सहृदयतेने स्वीकारला. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. माजी नगराध्यक्ष मोईज अन्सारी, माजी नगरसेवक नसीर सिद्दीकी, शेख मुस्तफा टेलर, हाजी हबीब अन्सारी, सय्यद नझीर टेलर, शेख खुर्शीदभाई पत्रकार, हतीम अन्सारी, मुख्तार सर, शेख अशफाक, शेख सगीर, शेख अतीक, रोशन खान, सय्यद अमर, नुशाद डांगे, आजीज लाल, अक्रम तेली, मेहबूब शेख, राहुल सुर्वे, रईस शेख.
रमीज शेख, PK brothers, Nasrullah Khan व पत्रकार शेख अझर हदगावकर, हाफिज बागवान, औरंगाबाद टाइम्स, सलमान सय्यद, SKF news Pathri आदी मान्यवर उपस्थित होते. शेख सलीम सर यांच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. नामदार सलीम सारंग साहेब यांनी पाथरीमध्ये बराच वेळ थांबून स्नेहभोजनाचा आनंद घेतला व ते परभणीकडे पुढील कार्यक्रमास रवाना झाले. शेख सलीम सरांना त्यांच्या पुढील कार्यास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण पाहतो आहोत यूट्यूब चॅनल SKF news Sachchai अब तक, सलमान सय्यद सोबत पाथरी.